नितीन गडकरी मुनगंटीवार यांचा होणार आज फैसला. पहिल्या टप्प्यात देशात एकशे दोन तर राज्यातील पाच जागांसाठी मतदान सुरू. सांगली पोलीस दलातील दोनशे चाळीस पोलीस कर्मचारी नांदेडकडे बंदोबस्तासाठी रवाना. लोकसभा निवडणुकीसाठी आज पहिल्या टप्प्यात देशातील एकशे दोन जागेसाठी तर महाराष्ट्र राज्यातील पाच जागांसाठी आज सकाळपासून मतदान सुरू झाले आहे. राज्यातील दिग्गज नेते असणाऱ्या मंत्री नितीन गडकरी मुनगंटीवार यांचा आज फैसला होणार आहे. राज्यातील पूर्व विदर्भातील नक्षलग्रस्त दुर्गम भागातील गडचिरोलीसह पाच मतदारसंघात आज सकाळपासून मतदानास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातील या निवडणुकीत दिग्गज नेत्यांचे भवितव्य पेटीबंद होणार असून अटीतटीच्या होणाऱ्या या निवडणुकीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान सांगली पोलीस दलातील अधिकारी, पोलीस कर्मचारी असे दोनशे चाळीस जण नांदेडसह तेथील परिसरातील बंदोबस्तासाठी रवाना झाले आहेत.